येड्याचा विचार फुगीरपणा अन रिकाम्या राणी हसतय. येड्याचा विचार फुगीरपणा अन रिकाम्या राणी हसतय. बघा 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 न बघा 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 हे गाव कसं.
आप्पा काय झालंय, रानातलं आता ऊसाचं काम संपलंय सगळं, ऊस गेलाय आपल्याला.
बोला की. बर,
तसं म्हणजे जरा ऊसाचा ह्यावेळेस जरा उतार कमीच पडलाय बरं का, पण चला चालू द्या दरवर्षीप्रमाणे. आता काय झालंय, आता तुमच्याकडे बी टोळी पाठवली, आता त्याच्यामुळं काय झालं, ही लय शिनवाटा आलाय. तेव्हा जरा शिनवाटा घालायचा जरा विचार करायला लागलोय, कुठंतरी जरा जावं म्हणतोय जरा बाहेर कुठंतरी.
करू की मस्त हॉटेलला पार्टी.
आता पार्टी करायची म्हणल्यावर ह्याचा मला आता ठराव घ्यावा लागेल.
एक नंबर नियोजन आहे बघा, एक नंबर संगीत पार्टी ठेवा तुम्ही, आम्ही आहे सोबत.
आबासाहेब, पार्टी रानात करायची बरं का पाटला.
पाटील साहेब, आता आबासाहेब आलेत, आप्पा आहेत, ही पण दोघं आहेत, पण मला काय वाटतं सरपंचाला बी घ्यावं पार्टीत.
हा
मी दाखलं काढतो, हे सोडा जुडी घाली काढी चालू असतंय.
मला बाकीचं लय उद्या सुट्टी दिला का? काम करा काम करतोय की आता सरपंचांनी आणलं हे असलं मटेरियल, आणलं लावलं की फुटतंय, आणलं लावलं की फुटतंय. पाण्याचा प्रेशर आहे गचा की फुटतंय फटा.
साहेब, बरं झालं तुम्ही आमचा गावचा चार्ज घेतला. आता गाव कसं सुरळीत होतंय बघा. आणि मी जरा बोललो नाही, सरपंचाची चर्चा करतो. सरपंच, आता साहेबांनी आपल्या गावचा चार्ज घेतलाय म्हणल्यावर त्यांना जरा बेत बीत करावं म्हणतोय.
हां. अ भाऊसाहेब, बेत करू पण प्युअर ह्याच बरं का आपल्याकडं.
हां.
व्हेज पार्टी, व्हेज पार्टी असते होय आम्हाला? होय मिळत नाही काय ती काय व्हेज घरी मिळते की आम्हाला व्हेज पाहिजे.
अहो साहेब, दोन्हीचा बी बेत बनवला आहे, व्हेज बी आहे, नॉन व्हेज बी आहे.
बर, मग आहे.
आता सरपंचासाठी गुलाबजामुन, बासुंदी आणि पनीर ही वेगळंच बनवलंय.
हां, कम्प्लेट.
हां.
भाऊसाहेब, अहो ती सरपंच म्हणजे माळकरी माणूस, हा त्याला असली पार्टी चालती होय? हा अहो आपली पार्टी म्हणजे सगळं ही हो ही असणार आहे. आता ती सरपंचाला कसं चालणार आहे? आता येणार आहे का आपल्या असल्या पार्टीत? हा
छे छे.
आबासाहेब, जाऊ द्या होऊन पार्टी, मग काय त्याला.
सरपंचाला जर अं, रंगीत संगीत चालत नसेल तर होऊन जाऊ दे की व्हेजची पार्टी.
हो का भाऊसाहेब, पार्टी द्यायला लागलोय मी बरं का. आणि पार्टी जर रंगीत संगीत जर असेल तरच पार्टी होती, नाही तर एक काम करा, तुमचं तुम्ही पार्टी करा आणि जर संगीत पिंगीत असेल तर मला फोन करा, नाही तर बघा तुमचं तुम्ही पार्टी करा, मी चाललो बघा तिकडं.